काय हो, काय करता तुम्ही इथे? कधीपासून शोधते मी तुम्हाला. अहो, तुमच्या डोळ्यात पाणी?
अगं नाही, कचरा गेला असेल डोळ्यात.
अहो, सांगा काय झालंय? तुम्हाला ओळखत नाही का मी?
काल बाबांचा सत्तरवा वाढदिवस किती आनंदात साजरा केला ना?
हा मग ही तर आनंदाची गोष्टी आहे ना.
आनंदाची गोष्ट आहेच ग, पण त्या आनंदामागे आपल्या बाबांचे वय वाढत चालले आहे हे सुद्धा दिसून आले. तो केक कापताना त्यांचा थरथरणारा हात सतत याची जाणीव करून देत होता की ते आता म्हातारपणाकडे पदार्पण करत आहेत. माझी एखादी चुकी झाली तर जो हात मला सुधारण्यासाठी उचलला जायचा, उद्या तोच हात नसेल याची आज भीती वाटायला लागली. घरी यायला उशीर झाला तर अरे कुठं आहेस रे असं फोन करून विचारणारा माझा बाप, माझ्याकडून एखादी कामगिरी चांगली झाली की अख्खा गावभर ओरडून ओरडून सांगणारा माझा बाप, अख्ख्या कुटुंबाचा आधार असणारा माझा बाप, उद्या तोच आधार माझ्यासोबत नसेल तर?
तुमची भावना मी समजू शकते, पण एक बोलू, जी वेळ आली नाहीये ना त्या वेळेची चिंता तुम्ही नका करू. चालू वेळ जगा, कारण माझे आई बाबा वेळेच्या अगोदरच मला सोडून गेले. त्याची खंत मला आयुष्यभर राहील.